नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आपण पाहतो आहोत निकालाचं लाईव्ह प्रक्षेपण. भोरमधनं संजय जगताप हे आघाडीवरती आहेत. महायुती ही आता मोठ्या प्रमाणात समोर जाते. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तेरा जागा या महायुतीला मिळतात. भाजपला एकशे सत्तावीस, शिवसेनेला चोपन्न आणि राष्ट्रवादीला बत्तीस जागा मिळतात. तर महायुती दोनशे तेरा जागांवर आघाडीवर आहे. महाविकास आघाडी एकवीस जागांवर आघाडी आघाडीवरती आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये तीन, बीडमध्ये भाजपला पाच, शिवसेनेला शून्य, तर जालन्यामध्ये भाजपला दोन, शिवसेना आणि इतरांना एक, राष्ट्रवादी पवारांना एक बीडमधनं मिळते. धाराशिवमधनं भाजपला तीन, सेनेला तीन, तर लातूरमधनं भाजपला दोन, राष्ट्रवादीला दोन, काँग्रेसला एक अशा जागा मिळतात. शिर्डीमधनं राजश्री थोरात विजयी होतात. नातीगोतीमधनं उमेश सपकाळ शिवसेना शिंदे गटाचे विजयी झालेले आहेत. चिपळूणमधनं सुनील महाडमधनं सुनील कविस्कर शिवसेना शिंदे गटाचे हे विजयी झालेले आहेत. तर नातीगोतीमधनं संध्या, परळीमधनं संध्या देशमुख या पिछाडीवरती आहेत राष्ट्रवादी पवार गटाच्या. तर मंडळी, पवार गटाच्या संध्या या पिछाडीवरती आहेत. पंढरपूरमधनं श्यामल शिरसाट, तर बीडमधनं ज्योतिताई घुमरे भाजपच्या या आघाडीवरती आहेत, त्या विजयी होतील. तर साताऱ्यामधनं अमोल मोहिते भाजपचे हे आघाडीवरती आलेले आहेत. संजना पाटील या मुक्ताईनगरमधनं शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार विजयी झाल्यात. तर अनिकेत राजे निंबाळकर फलटणमधनं पराभूत झालेले आहेत. प्रियदर्शनी उईके भाजपच्या उमेदवार या आघाडीवरनं आहेत यवतमाळमधनं. त्याचबरोबर सचिन सातव राष्ट्रवादी अजित पवार गटांचे उमेदवार बारामतीमधनं आघाडीवरती आहे. मोठी अपडेट सध्या समोर येते. राष्ट्रवादी अजित पवार यांचे उमेदवार बारामती गाजवतायत. बारामतीमधनं ते विजयी होत आहेत. भाजपला एकशे सत्तावीस जागा मिळतात, शिवसेनेला चोपन्न, महायुती दोनशे तेरा जागांवरती आघाडीवरती चालली आहे. महाविकास आघाडीला केवळ एकावन्न जागा मिळण्याचा अंदाज या ठिकाणी व्यक्त केला जातोय. तर महायुती दोनशेच्या पार निघून गेलेली आहे. तर अशी महत्त्वाची लढत नगर परिषदा नगरपंचायतीमधनं ही सध्या समोर येते. तर नागपूरमधनं भाजपला वीस, शिवसेनेला दोन, काँग्रेसला चार अशा जागा मिळताना दिसतात. अकोल्यामधनं भाजपला दोन, शिवसेनेला एक, राष्ट्रवादीला शून्य, काँग्रेसला एक आणि ठाकरेंना एक अमरावतीमधनं जागा मिळते. संगमनेरमधनं मैथिली तांबे अपेक्षा होत्या, त्या विजयी होतात. तर शिर्डीमध्ये भाजपच्या जयश्री थोरातांचा विजय होतोय. विजयी रॅलीत सुजय विखे पाटील सहभागी होतात. त्यानंतर नंदुरबारमधनं रत्ना रघुवंशी शिंदे गटाच्या विजयी होत आहेत. पाचोऱ्यामधनं सुनीता पाटील शिवसेना शिंदे गटाच्या या विजयी होतात. तर वैजापूरमधनं संजय बोरनारे पर पराभूत होतात. दिनेश परदेशी हे विजयाकडे जातात. राजापूरमधनं काँग्रेसच्या उमेदवार विजयी होताना दिसतात. समीर सत्तार हे आघाडीवरती आहेत. सिल्लोडमधला हा मतदान आहे मंडळी. समीर सत्तार हे सिल्लोडमधनं विजयी होत आहेत. अब्दुल सत्तार यांचे ते चिरंजीव आहेत आणि ते सिल्लोडमधनं विजयी होत आहेत. एक अतिशय महत्वाची मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. अनिल धारोरकर भद्रावती मतदारसंघामधनं पिछाडीवरती आहेत. सुनील नामोजवार हे विजयी होतात. तर धाराशिवमधनं भाजपला तीन जागा मिळतात, शिवसेनेला तीन जागा मिळतात. लातूरमधनं भाजपला दोन, राष्ट्रवादीला दोन, काँग्रेसला एक अशा जागा मिळतात. हिंगोलीमधनं भाजपला एक, शिवसेनेला एक, राष्ट्रवादीला एक अशा जागा मिळतात. परभणीमध्ये भाजप दोन, राष्ट्रवादी दोन, तर काँग्रेस एक आणि ठाकरेंना एक जागा मिळते. नांदेडमधनं भाजप दोन, सेना दोन, राष्ट्रवादी दोन, काँग्रेस दोन. रत्नागिरीमधनं भाजप दोन, शिवसेना चार, तर काँग्रेसला एक जागा मिळते. सिंधुदुर्गमधनं भाजपला दोन, शिवसेनेला एक अशा जागा मिळताना दिसतात. तर भाजप एकशे सत्तावीस जागांवरती पुढे चाललाय. महायुती दोनशे तेरा जागांवरती ही विजयी होताना दिसते. महाविकास आघाडीला केवळ एक्कावन्न जागा मिळतात, काँग्रेसला छत्तीस, ठाकरेंना आठ, राष्ट्रवादीला केवळ पाच जागा मिळतात. काँग्रेस या निवडणुकांमध्ये उभारी घेताना दिसतो आहे. त्यामुळे ठाकरे आणि शरद पवार यांच्या गटाला मात्र पिछेहाट सहन करावी लागते. तर एक मोठी अपडेट सध्या समोर येते. धुळ्यामधनं भाजपला तीन, राष्ट्रवादीला एक, तर ठाकरेंना एक. जळगावमधनं भाजपला नऊ, सेनेला एक, नंदुरबारमधनं सेनेला एक, राष्ट्रवादीला दोन अशा जागा या मिळतात. पुण्यामधनं भाजप सात, सेना तीन, राष्ट्रवादी सहा, तर सातारामधनं भाजप सात, सेना एक आणि राष्ट्रवादी दोन असे उमेदवार निवडून येतात. येवल्यामधनं राजेंद्र लोणारी राष्ट्रवादीचे निवडून येतात. कराडमधनं विनायक पावसकर भाजपचे पिछाडीवरती चालले आहेत. योगिता माने राष्ट्रवादीच्या कागलमधनं विजयी होतात. तर रवींद्र आरळी हे जतमधनं विजयी होत आहेत, भाजपचे उमेदवार आहेत. त्याचबरोबर विद्या कावसानकर भुमरे यांच्या गटाच्या उमेदवार पैठणमधनं विजयी होतात. कावसानकर या या ठिकाणी विजयी होतात. या ठिकाणी भुमरे गटाचा विजय पाहायला मिळतो आहे. तर दौंडमधनं मोनिका वीर या पराभूत होत आहेत. प्रदीप गटारकर गारटकर हे अपक्ष म्हणून पराभूत झाले इंदापूरमधनं. तर मृणाल माळसकर या पिछाडीवरती आहेत, भाजपच्या उमेदवार आहेत ना. अशा पद्धतीचा हा निकाल समोर येतोय. भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष म्हणून या ठिकाणी समोर येतो आहे. तर मंडळी, आळंदीमधनं भाजपचे प्रशांत कुराडे हे विजयी होतात. हर्षला चौधरी या भाजपच्या विजयी होतात. तर चंद्रपूरमधनं भाजपला तीन, छत्रपती संभाजीनगर भाजप तीन, शिवसेना एक, राष्ट्रवादी एक, काँग्रेस एक, अशा जागा मिळतात. बीडमधनं भाजपला पाच तर स्थानिक आघाडीला एक जागा मिळते. जालनामध्ये भाजप दोन आणि राष्ट्रवादी पवारांच्या गटाला एक जागा मिळते. धाराशिवमधनं भाजप तीन, सेना तीन, ठाकरे गटाला एक जागा धाराशिवमधनं मिळते. लातूरमधनं भाजप दोन, राष्ट्रवादी दोन, काँग्रेस एक अशी जागा मिळते. हिंगोलीमधनं भाजप एक, शिवसेना एक, राष्ट्रवादी एक अशा तीन जागा मिळतात. तर परभणीमधनं भाजप दोन, राष्ट्रवादी दोन, काँग्रेस एक, श-, शिवसेना ठाकरे गटाची एक. नांदेडमधनं भाजप चार, शिवसेना दोन, राष्ट्रवादी दोन, काँग्रेस दोन आणि ठाकरे गट एक. रत्नागिरीमधनं भाजप दोन, शिवसेना दोन, काँग्रेस एक अशी जागा समोर येते. सिंधुदुर्गमधनं भाजप दोन, शिवसेना एक अशा जागा या समोर आलेल्या आहेत. तर रायगडमधनं भाजप एक, शिवसेना तीन, राष्ट्रवादी तीन, ठाकरे एक, पवार एक अशा जागा येतात. ठाण्यामधनं भाजप एक, शिवसेना एक अशा दोन जागा या ठाण्यामधनं विजय होतात. पालघरमधनं भाजप दोन, शिवसेना दोन अशा जागा समोर येतात. तर मंडळी या पद्धतीचा हा निकाल समोर येतोय. मालवणमधनं ममता कराडकर शिवसेना शिंदे गटाच्या विजय होतात. अश्विनी भोंडेकर शिवसेना शिंदे गटाच्या विजयी पिछाडीवरती चालल्यात. तर जालन्यातील परतूरमध्ये भाजपच्या प्रियंका राक्षे यांचा विजय समोर येतोय. नगरपालिकांचा हा धुरळा आहे. पैठणमध्ये भुमरेंनी गड राखलेला आहे. कौसानकर यांना विजय हा प्राप्त झालेला आहे. या ठिकाणी मोठी लढाई होती. जालन्यातील परतूरमध्ये भाजपच्या प्रियंका राक्षे या देखील विजयी झालेल्या आहेत. तर अतिशय महत्त्वाची ही लढाई मराठवाड्यातली होती. छत्रपती संभाजीनगर आणि जालना तसेच बीड या भागात देखील मोठ्या प्रमाणात ही चुरस बघायला मिळालेली होती. जालन्यातील परतूरमध्ये भाजपच्या प्रियांका राक्षे या विजयी झालेल्या आहेत. तर रजनी सावकारे भाजपच्या भुसावळमधनं या विजयी होताना दिसत आहेत. तर रत्ना रघुवंशी शिवसेना शिंदे गटाच्या नंदुरबारमधनं पिछाडीवरती चाललेल्या आहेत. तर अशा पद्धतीचा हा निकाल सध्या समोर येतोय. आणखी देखील अपडेट आपण या निमित्ताने घेणारच आहोत. तत्पूर्वी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर सेव्ह जरूर करा आणि शेअर करायला देखील विसरू नका. सबस्क्राईब करा Marathi Express. धन्यवाद.